तर मित्रांनो, आम्ही जायला सफरला. सफरला म्हणजे कुठं लांब नाही, कॉलेजला.
आणि ते पण आपल्या अंबाजोगाईला. हे आहे आमच्या परळी ते अंबाजोगाई मधला घाट.
गिर गर्दन घाट, गिर गर्दन घाट. अरे घाट बोलेगा तो ऐसा घाट, उसमें बड़ा बड़ा मतलब.
تكنولوجيا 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 اشهد انها تكنولوجيا اشهد انها تكنولوجيا تكنولوجيا.
तर मित्रांनो, आम्ही आला आता आमच्या ह्या कॉलेजमध्ये. तर चला आता तुम्हाला मधले किस्से दाखवितो, पोरं कसे आहेत, सर लोक कसे आहेत. आमच्या विकीचे चाळे बघा आता इथं कसे सुरू होते. तर
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना. जी जी जी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है, हवस से भरी हुई.
हे आहेत मित्रांनो आमच्या विकीचे भर लेक्चर मधले नखरे. आमचा विकी कुणालाच भेट नाही. आमचा विकी भर लेक्चर मध्ये बघा मॅडम पुढे शिकवायला तर विकीचे नखरे माग. आता बघा मित्रांनो, अटेंडन्स सुरू असताना विकी काय करतय. आता इथं मित्रांनो आमच्या विकीचा व्हिडिओ शूट चालू आहे, बघा पुढं काय काय होतंय.
Thanks.
इथं सगळेजण मिळून आमच्या विकीची थोडी मजा घेऊ लागली आणि विकीनं पुढं काय केलं ते बघा, लय डेंजर आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
इथं आमच्या विकीनं डायरेक्ट इंडियन कोब्राचाच आम्हाला दृश्य दाखवलं समोर. खरेच तोंड बघा. खरे आमचा आंघोळ करून आल्यावर अंग धुवून पुसून आला होता.
अरे इथं तसंच आहे हो.
नाही, ते तेलाचा डाग.
इथं बघ इथं.
विमल खाऊन
त्या दिवशी पहिल्यांदा खाईल मला.
खरे न बदला घेण्यासाठी आता विमल खायचं ठरविलंच आहे.
रुपये पण टाकून असं करू बस का बस का.
हे स्क्रिप्ट मध्ये नव्हतं, स्क्रिप्ट मध्ये नव्हतं हे.
तीनशे रुपये बाप्पा शंभर घेते भाव.
माझ्या पप्पांना फरशाचं काम केलं तर काही की मग तिथं फुकटच देऊन आलो.
लेक्चर भरला.
ते बीप टाकायची तिथं. लय घाण.
छातीवर छातीवर
मधून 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 इथं दाखव की, दाखवायला ना तुला.
नगर राहू दे तू.
अरे अरे दा- दा- इकडे ये. अरे निघतंय वरून घाण मध्ये.
नाही पण लय भाई बोलून मी निघलं खऱ्या.
हो भाई.
आता जायचं पाणी प्यायला. विकीला एवढे झटके बसलेत, आता जरा पाणी पिण्यासाठी.
विकेला नाही रे, जाऊ दे आता, बोलतात
चलो गाइस, तो हम पानी पी के आते हैं.
नाही नाही, बोलणार ना ब्रो, बोलणार नाही.
चलो गाईज.
अरे विकी दादा काय काय केलं बॉस, काय सांगू विकी सोबत दर्शन दाखव आमच्या बंधूला.
भाय भाय डिचिंग डिचिंग.
सोड सोड सोड.
हा, विक्याच्या भावाला बी घेतलं.
माझा वडील कुठं कुठं गेलं काय माहिती बाबा.
ये है हमारा फिल्टर, इसका फिल्टर. खरे दोन शब्द विकीवर एकदा, परत एकदा विकीवर दोन शब्द.
अरे छोकर बाबा पुढे ये छोकर.
पाणी पिऊ दे मला.
ए अरे मॅडम मॅडम तिथं माझं.
असं मग आपण कुठं काय बोला, ते दोघंच बोलले तो तुम्ही कायला.
हा बोल.
हम्म.
तर मित्रांनो, आता संपलं आमचं कॉलेज, आता आम्ही निघालात घरी आणि भेटूयात आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच कॉलेजमधले किस्से बघा, विकी आमचा काय काय करामती करतंय ते बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
का?